अकराशे रुपये, अकराशे, सव्वा अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, पावणे बाराशे रुपये, बाराशे रुपये, सव्वा बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, पावणे तेराशे रुपये, तेराशे एवढंच दिसतंय, साडे तेराशे रुपये डबल एकर.
एवढं चांगलं आहे काय?
हा एक हजार रुपये, पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, अकराशे, बाराशे रुपये डबल एकर.
एवढं चांगलं आहे.
काप लवकर काप.
हा
नाही नाही म्हणजे नाही आलं तरी तू म्हणलं अकाउंटला टाकून देतो फोन.
हे बघ रे, इकडे इकडे बघ, इकडे बघ, काय निघालं. एक हजार, एक हजार रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, एक हजार पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये,
तू आज
अकराशे रुपये, अकराशे रुपये, अकराशे, सव्वा अकराशे रुपये कॅमेरा, पाचशे, सहाशे, सातशे, सातशे, सव्वा आठ, नऊ, साडे नऊ, एक हजार पंचवीस, एक हजार पंचवीस रुपये, पन्नास रुपये, अकराशे रुपये कॅमेरा. हे बोला किती? हा एक हजार रुपये, अकराशे रुपये दोन कापरे ही लागेल तिला बाय, सव्वा अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, पावणे बाराशे रुपये, बाराशे रुपये, बारीक मोठे बाराशे रुपये, बारा. हे बोला सातशे, आठशे, नऊशे, नऊशे रुपये, हा सगळं तसंच आहे. नऊशे रुपये, सव्वा नऊशे रुपये, थोडस झोप रे. हा सातशे, आठशे, नऊशे, सव्वा नऊ, साडे नऊ, एक हजार रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये कॅम्प का, एक हजार, एक हजार पंचवीस, पन्नास, एक हजार पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये मांडू का? अकराशे रुपये, अकराशे रुपये एफ कर रे. हे बोला चारशे रुपये, सव्वा चार, साडेचार, पाच, साडेपाच, सहा, साडेसहा, पावणे सात, सातशे, आठशे, सव्वा आठशे, साडेआठशे, नऊशे, नऊशे रुपये, नऊशे दहा रुपये, आठशे, नऊशे दहा रुपये, दोन रुपये,
बोलले.
नऊशे मध्ये मला तरी देत आहे नऊशे पंचवीस, बारीक मोठे एकत्र आहे त्याच्यामुळे गोळे.
मान साडे नऊ.
नऊशे पन्नास रुपये, नऊशे पन्नास रुपये, नऊशे पन्नास रुपये केस कर.
हे तुम्हाला काय मानायचे मांडा हजार पाचशे काय
सत्तेचाळीस दोन बोला किती? हा किती? दोनशे, अडीचशे, तीनशे, सव्वा तीन, साडेतीन, अजून एक दोन कापरे.
अहो लय पैसे गेले.
सव्वा पाचशे रुपये, साडेपाचशे रुपये, बस का?
माग हजार का पडतात कांद्या बरोबर.
सव्वा तेरा, सव्वा तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, पावणे चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, सव्वा चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये,
पंधराशे.
दीड हजार, दीड हजार रुपये, दीड हजार रुपये डबल एकर. हे बोला किती?
तुझ्यापेक्षा
सहाशे रुपये, सातशे रुपये, सव्वा सात, साडेसात, पावणे आठ, आठशे रुपये, आठ कोणतं काम? काय साडेआठ, पावणे नऊ, कोणती काम करायचं नाही. नऊशे रुपये, साडे नऊशे रुपये, एक हजार रुपये, एक हजार पंचवीस रुपये, एक हजार पंचवीस रुपये, एक हजार पंचवीस रुपये, पन्नास रुपये, अकराशे रुपये, अकराशे रुपये, अकराशे, अकराशे दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये लिहू का? बाराशे रुपये, बाराशे रुपये, आठशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, एक हजार पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये काय निघाला बघ ना, एक हजार पन्नास रुपये, अकराशे रुपये, अकराशे रुपये.